श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अक्कलकोट स्वामी महाराजांची माहिती व त्यांच्या जपामध्ये काय तथ्यता आहे हे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. श्री स्वामींचे भक्त निरनिराळे नामस्मरण करतात. मूळ शब्द नामस्मरण या शब्दामध्ये स अमरण आणि अस्मरण या शब्दामध्ये अमरण असा अर्थबोध आहे. उदाहरणासाठी पाहूया. श्री स्वामी समर्थ हा 6 अक्षरी जप आहे, मंत्र आहे. पण श्री स्वामींचा जप हे मंत्र सुद्धा आहे, कारण ते स्वयंभू मंत्र आहे. हे जप स्वामींच्या भक्तांना उत्स्फूर्तपणे सुचलेले शब्द आहेत. श्री स्वामी समर्थ जपात शेवटी अ आहे. जसे दत्त या शब्दात देखील शेवट अ हा शब्द आहेच. ज्या जपाची सुरुवात ओमने होत नसून ती श्रीने होते त्याला जप म्हणतात आणि ज्याची सुरुवात ओमने होते त्याला मंत्र म्हणतात. मंत्राचे हवन होणे गरजेचे आहे. तो एक स्वतंत्र विषय आहे. कोणत्याही मंत्राच्या शेवटी, जपाच्या शेवटी अ येत असेल तर त्याला सामर्थ्यशाली, शक्तिशाली जप असे म्हणतात. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ, श्री दत्त असे शब्द. आता पुढे पहा. श्री स्वामी समर्थ हा जप किंवा मंत्र हा जप श्री बाळप्पा नावाच्या एका भक्ताला सुचला, कारण त्यांचे पोट दुखायचे. नाभिस्थानात एक छोटीशी विषाची पुडी अडकलेली होती. ती 1.25 लाख जप झाल्यानंतर आपोआप बाहेर येईल असा हा 1.25 लाखाचा जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळप्पा आणि सौ बाळप्पा यांना पडला. कोणी ग्रामदैवताचा, कोणी कुलदैवताचा 1.25 लाख जप केला, पण त्यांच्या काही उपयोग झाला नाही. शेवटी बाळप्पा श्री स्वामी समर्थांसमोर भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण मनातल्या मनात पुटपुटू लागले. श्री स्वामी महाराजांनी मान हलवून होकार दिला. एकांतामध्ये काळ्या मारुतीच्या गुहेत जा आणि 1.25 लाख जप कर, तू आपोआप बरा होशील. त्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ रामदास स्वामींनी अक्कलकोट येथे स्थापन केलेल्या हफक्याच्या मारुती मंदिर गुहेत श्री बाळप्पा गेले. तेथे सतत एक रकमी 1.25 लाख जप केला आणि नाभिस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर पडली. तेव्हापासून बाळप्पा हे निरोगी झाले. म्हणून श्री स्वामी समर्थ हा शास्त्रशुद्ध स्वयंभू आणि स्वतः श्री स्वामी समर्थांनी अनुमती असलेला जप मंत्र आहे. आता या जपाचा अर्थ काय आहे ते पाहूया. श्री म्हणजे ऐश्वर्य, औंदर्य, स्वामी म्हणजे स्वतःमधील मीचे स्वाहा करणारी शक्ती आणि समर्थ म्हणजे असमर्थांना समर्थ करणारी शक्ती. श्री स्वामी समर्थ हा एक 6 अक्षरी मंत्र आहे. हा जप आम्ही 108 वेळा जेव्हा करतो तेव्हा त्याचे एक आवर्तन पूर्ण होते. बघा, आपल्या जपाच्या माळेला 108 मणी असतात. प्रत्येक मण्यावेळेस श्री स्वामी समर्थ असा जप करायचा व तो मणी पुढे ढकलायचा. असे 108 मणी जप म्हणून पुढे ढकलतो आणि त्या माळेच्या गाठीजवळ येतो तेव्हा आपले 108 वेळा जप म्हणजे एक माळ पूर्ण होते. अशी 11 वेळा 108 वेळा जप करून मणी पुढे ढकलून 11 माळी होतात. तेव्हा 11 माळी जप पूर्ण होतो. 108 गुणिले 11 बरोबर 1188 वेळा जप होतो, म्हणजे 1.75 हजाराच्या पुढे जातो. तो सर्वात उत्तम जप आहे. आणि आपल्याला एवढा नाही शक्य होत तर तुम्ही 6 माळी जप करू शकता. 6 माळी जप म्हणजे 108 गुणिले 6 बरोबर 648 एवढा जप होतो. पण तो जप सर्वसामान्य जप होतो. 648 पैकी 65 जण सेवेकरींनी हवन झाल्यास त्या जपाची संपूर्ण परिपूर्णता जपकर्त्याला त्या वास्तूला लाभते. आता हाच जप उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ 10 लोकांनी किंवा स्वामी भक्तांनी केला तर 108 गुणिले 10 1080 इतकी स्वामी शक्ती भेटते. त्यामुळे निसर्गातील सात्विक शक्ती साधनांकडे आकर्षित होतात. त्यांच्याकडून चांगली कामे ईश्वरी शक्ती करून घेतली जाते. अशा प्रकारे जप सामर्थ्य निर्माण करताना जप करणाऱ्यामध्ये अहंकार, स्वामीवृत्ती, मी एकटा हे करीन, स्वामींसमोर भक्तांनी ठेवलेले पैसे, खाद्यपदार्थ, सोने नाणे घरी नेईन, त्याच्यावर माझा उदरनिर्वाह करेन, मी स्वामींचा खरा भक्त आहे म्हणून माजेच्या स्वरूपात बोलणे, विनाकारण पूर्ववैमनस्यातून भांडणे निर्माण करणे, घरातील स्त्रीला पुरुषाकडून किंवा पुरुषाला स्त्रियांकडून सतत वाईट साईट बोलणे ऐकावे लागणे असेल तर घरातील स्त्रियांमध्ये रोगवृत्ती बळावते, लहान मुलांमध्ये आजारपण येते. स्वामींचा हात सोडून दुसरे अंधश्रद्धा किंवा काळी जादू करणाऱ्याचा जर हात पकडला इत्यादी गोष्टीमुळे खूप नुकसान होते. आता पुढे जाऊन जर ज्ञानाचा अर्थ काढला तर श्री स्वामी समर्थ हा 6 अक्षरी मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ समाधी घेऊन 100 वर्ष होऊन गेली.
म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जप 108 मण्यांची माळ जर घेऊन केला तर 648 वेळा स्वामींचे स्मरण झाले, जप झाला असे मानले जाते. हीच तर स्वामी समर्थांच्या जपाची फार मोठी जादू आहे. म्हणून सर्वांनी जर घरामध्ये मिळून एका स्वरात जर हा जप केला तर आणखी उत्साह येतोच येतो आणि स्वामी महाराजांना देखील आवडतो. तेव्हा ते घर स्वामीमय होऊन जाते आणि त्याला सांधिक जप असे म्हणतात. सांधिक जप म्हणजे खूप मोठी नामस्मरणाची शक्ती आहे. कारण बघा, घरातील एक जर व्यक्ती काम करत असेल तर त्याच्या पगारीमध्ये ॲडजस्ट होईल तेवढाच खर्च करावा लागतो आणि घरातील सगळीच जर लोक काम करत असतील तर घरामध्ये थोडा सढळ भडळ पैसा येतो आणि आपल्याला पाहिजे तेवढा खर्च करू शकतो. त्याप्रमाणे घरातील एका व्यक्तीच्या जपामधली ताकद आणि घरातील सर्वांनी मिळून केलेल्या जपाची ताकद ही खूप मोठी असते. कितीही मोठे संकट येऊ दे, ती ताकद अशी पटकन पळवून लावते. कारण प्रत्येक अक्षरात मंत्र वेदोक्त शक्ती आहे. आमचा वारकरी समाज सगळ्याच गोष्टींनी श्रीमंत का आहे? कारण त्याच्या मुखामध्ये कायम एकच जप असतो. तो प्रत्येक गोष्टीत बघा, उठताना, बसताना, कुठे जाताना, दमल्यावर, काम करताना, काही टेन्शन आल्यावर, कोणी वाटेत गाठ पडल्यानंतर त्याच्या तोंडून फक्त एकच नाम जप, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. कारण या जपातला प्रत्येक शब्द नामरूप आहे. कारण यात 16 अक्षरांचा समावेश आहे. हा जप 100 वेळा जर केला तर तो 1600 वेळा जप होतो. त्या जपाची शक्ती त्या वारकऱ्याबरोबर कायम राहते. म्हणून वारीच्या वेळेस हे वारकरी जबरदस्त अवधान करून दाखवितात. यांना वारकरी या नावाने ओळख मिळते. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. समर्थाच्या उजव्या हातामध्ये पहा, एक गोटी आहे आपण म्हणतो, पण ती गोटी नसून पूर्ण ब्रह्मांड आहे. एवढा त्यांचे लाडके भक्त बाळाप्पा असे त्यांचे नाव. ते हातामध्ये 108 मण्यांची माळ घेऊन जप करत असतात. तेव्हा ते स्वामींना विचारतात, स्वामी, आम्ही तुमच्या नावाचा जप करतो, तर मग तुम्ही कोणाच्या नावाचा जप करता? त्यावर स्वामी म्हणाले, जो माझा जप करतो त्यालाच मी जपतो. म्हणूनच घराघरातून सांधिक जप झाला पाहिजे, असं स्वामी महाराज आपल्या स्वामी भक्तांना उद्देशून म्हणतात. तर आजचा व्हिडिओ मध्ये स्वामींविषयी आणि त्यांच्या नामस्मरणाच्या जपाविषयी सांगितलेली माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.